नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि गावखेड्यातल्या बातम्यांमध्ये सुरुवातीला एक मोठी बातमी, एक मोठा पर्दाफाश ई पासच्या काळा बाजार जो सुरू आहे त्या संदर्भातला झालेला आहे. Nashik मधून ही मोठी बातमी हाती येते. ई पासचा काळा बाजार करणारा महाठग पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय आणि धक्कादायक म्हणजे बनावट epass बनवणारा हा गृहस्थ मनसेचा पदाधिकारी असल्याचं सुद्धा समोर येत आहे. ई पासच्या काळ्या बाजाराबद्दल मनसे अनेकदा आक्रमक झाली होती, मात्र आता खुद्द मनसेचाच पदाधिकारी यात सापडल्यानं कारवाई कशी होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि दोन हजार रुपयात बोगस ई पासची विक्री होत होती. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय अधिक माहिती आहे?
मिलिंद, आपल्याला माहिती आहे की लॉकडाऊन कालावधीमध्ये ठाणे, कोकण, गुहागर, रत्नागिरी, Nashik या सगळ्याच ठिकाणावरनं बोगस ई पासचं वितरण होत आहे. अनेक नागरिक फसवले जात आहे. इव्हन कोकणामध्ये एंट्री करणाऱ्या सुद्धा अनेक नातेवाईकांना सुद्धा याचा भुर्दंड सहन करावा लागला होता आणि मनसेने याच विरुद्ध आवाज दिला होता. संदीप देशपांडे यांनी तक्रार सुद्धा दाखल केली होती की बोगस epass धारकांना शोधा आणि अशाच प्रकारे पोलीस कामाला लागली होती. आणखीन तेवीस ऑगस्टला एक व्हॉट्सअपवर ध्वनी चित्रफीत म्हणजे की व्हायरल झाली होती. या व्हायरल चित्रफीतमध्ये ठाणे आणि मुंबई आणि कोकण इथून आता epass वितरण बंद आलंय, अडचणीचं आहे, Nashik कडनं आम्ही महाराष्ट्रातले सगळे पास वितरित करतो, अशा प्रकारचं संभाषण त्या फितीमध्ये होतं. आणखीन त्याचाच तपास करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी स्वतः गुन्हा दाखल केला पंचवीस आठला आणि यानंतर अक्षरशः सायबर पोलीस किंवा क्राईम युनिट क्रमांक दोनच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं Nashik पोलिसांनी तपास केला तो खरोखर ॲप्रिशिएट करण्यासारखा आहे. आवाजाचे नमुने चेक करत असताना, आवाजाचा व्हॉट्सअपवरनं मागोवा घेत असताना व्हॉट्सअप कंपनीशी सुद्धा संपर्क साधून यांनी याचा मागोवा घेतला. आणखी Nashik पोलिसांचं पथक थेट गुहागरला पोहोचलं आणि गुहागरला पोहोचल्यानंतरच तिथे लक्षात आलं की हा जो ध्वनिचित्रपटातला आवाज आहे हा rakesh surve अर्थात कृष्णा याचा आहे. त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. तो डोंबिवलीला आजदे गावला पोहोचलाय, इथपर्यंत पोहोचलं होतं. Nashik पोलिसांचं पथक तिथेही पोहोचलं आणि अखेर त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडनं लॅपटॉप, टॅब, मोबाईल हे सगळे हातात घेतले. त्याने कबूल सुद्धा केलं की त्याने काही लोकांना पास वितरित केले, ते पुरावे सुद्धा पोलिसांनी हस्तगत केले. त्याला आत्ताच अटक करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे हा जो अटकेत असलेला कृष्णा उर्फ rakesh surve आहे हा मनसेचाच पदाधिकारी असल्याचं निष्पन्न झालं.
हो
गुहागर तालुक्याचा सचिव आहे, संपर्क सचिव आहे कृष्णा. एकीकडे मनसेच्या माध्यमातून होत असलेली तक्रार आणि दुसरीकडे मनसेचाच एक कार्यकर्ता.
प्रशांत, प्रशांत या या ई पासचा काळा बाजार करणाऱ्या राकेश सुर्वेनं किती जणांना आतापर्यंत epass बनवून दिले होते?
निश्चित आकडा अजूनपर्यंत आला नाही, कारण त्याला आता नुकतंच ताब्यात घेतलेलं आहे. आता तरी प्राथमिक तपासामध्ये त्याने पंधरा लोकांची तक्रार यामध्ये दाखल झालेली आहे की म्हणजे की पंधरा फिर्यादी तर निश्चित आहे की ज्यांना बोगस epass मिळाले, पण या व्यतिरिक्त अजून किती epass वितरित करण्यात आले होते याचा अधिकृत डेटा आता उपलब्ध आला नाहीये. पण त्याची जी सामुग्री आहे, लॅपटॉप, टॅब हा हस्तगत केलाय पोलिसांनी, ज्यावरनं हे epass बोगस तयार केले जात होते. ही आकडा आणि ही संख्या ही अजून प्रचंड वाढू शकते असं प्राथमिक तपासात समोर येत आहे.
बर,
उद्या Nashik पोलीस या या राकेशला घेऊन Nashik ला हजर होणार आहे, आणखीन कोर्टात त्याला हजर करणार आहे. यानंतरच या विषय या प्रकरणातली अजून एक माहिती समोर येईल.
अधिक माहिती मिळू शकेल.
विशेष म्हणजे राकेश बरोबर अजूनही काही जण bogus epass देत होते आणि अशा प्रकारच्याच अशाच प्रकारची घटना ठाण्यामध्ये सुद्धा आली होती.
बर बर
आणखीन तिथे सुद्धा एकाला जेरबंद करण्यात आलं होतं.
करण्यात आलं होतं. निश्चित प्रशांत, आपण अपेक्षा करूयात की पोलीस.